नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे संडे स्पेशल बोंबीलची चटणी, सुक्या बोंबलाची चटणी आणि अजून डाळ, ऑमलेट वगैरे सगळ्या पद्धतीत मी आज पूर्ण स्वयंपाक कसा बनवते, मी आज संडे स्पेशल काय काय बनवते ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी सुके बोंबील घेतले, बारीक कापून घेतलेत आणि त्यानंतर हे पाण्यात ठेवायचे, दहा मिनटं पाण्यात ठेवायचं. त्यानंतर तेल टाकून हे चांगले फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेले होतं. तर आता हे तेलात चांगले फ्राय करून घ्यायचे, चांगलं असं रंग त्याचा चेंज होईल तोपर्यंत तेलात फ्राय करायचं. आता याचा बघा छान रंग चेंज झाला आहे आणि हे आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. काढल्यानंतर कधी पण लक्षात ठेवा, बोंबलाची सुक्या बोंबलाची चटणी करताना तेलात ते थोडेसे फ्राय करूनच घ्यायचे. आणि इथे लसूण ठेचून घेतलेला होता तो मी तेलात टाकून घेते. लसूण फ्राय झाला की त्यानंतर इथे मी दोन मोठे कांदे घेतले होते, कारण चटणी बनवताना कांद्याचा वापर थोडा जास्त करायचा. कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, कांदा थोडासा फ्राय करून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटोसुद्धा नरम होण्याची गरज नाही, कारण ही मी वाफेवर चटणी करणार आहे, तर टोमॅटो नरम होऊन जातात, त्यामुळे एकदम नरम करायची गरज नसते. तरी थोडं दोन तीन मिनटं चांगले परतवून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकलं आणि हे परतवून घेतलं. आता मसाल्यामध्ये हळद टाकायची आहे, लाल मिर्च, तिखट लाल मिर्च पावडर टाकली आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकला आणि त्यानंतर इथे थोडासा मटण मसाला टाकला, कारण गरम मसाला मी यूज नाही केलेला आहे, तर मटण मसाला त्यात ॲड केलेला आहे. आणि हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं तेलात हे मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे, कोथिंबीर टाकायची आणि हे जे बोंबील फ्राय केले होते ते टाकून घ्यायचे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, कारण जे आपण सुके बोंबील किंवा सुकी जी मच्छी असते त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे आपल्याला प्रमाणातच मीठ टाकायचं आहे. तर आता हे मी चांगलं मिक्स केलं आणि थोडं मीठ टाकलं चवीनुसार पुन्हा, आणि त्यानंतर इथे पाणी टाकून वाफेवर आता ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची, कारण बोंबीलच्या चटणीला जास्त वेळ लागत नाही. जर पाणी टाकूनसुद्धा तुम्ही शिजवलं तरी पण चालेल, पाच मिनिटात होऊन जाते. पण आता मी ही वाफेवर करते. तर ती चटणी होते होते तोपर्यंत इथे मी तुरीची डाळ शिजवून घेतली, हळद, मीठ, टोमॅटो टाकून. आणि ते थोडंसं खोबरं ओलं घ्या किंवा सुकं घ्या, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं ह्याची याचं वाटण करून घेतलं आणि वाटणाची डाळ बनवते. आता चटणी म्हटलं तर डाळ, भात, चटणी, चपाती अशा पद्धतीने मी बनवते. इथे राई टाकली आणि कढीपत्ता टाकून घेतला. हे छान तडतडलं की त्यानंतर आपल्याला जे हिरवं वाटण आपण केलेलं आहे हिरव्या मिरचीचं ते टाकून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि हे वाटण टाकून घ्यायचं. हे छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला, जोपर्यंत त्या हिरव्या मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाण्यासाठी थोडं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. वाटणाची डाळ बनवते, याबरोबर तिखट डाळसुद्धा खूप छान लागते. पण आता चटणी होती, लाल मसाल्यात बनवणार होती, त्यामुळे ही वाटणाची डाळ बनवते. कोकणी स्पेशल, मालवण स्पेशल, तर या पद्धतीने गोडी डाळ बनवतात, तर ती गोडी डाळ बनवते. आणि आता याला छान अशी उकळी घ्यायची. आता मी बाजूलाही उकळेपर्यंत, छान उकळी येईपर्यंत आता ही डाळ मी बाजूच्या गॅसवर ठेवणार. ती ठेवली आणि पाच मिनटं चांगली उकळवून घेतली, छान उकळी आली आहे. एका साईडला भात ठेवला आणि इथे चटणी आपली शिजतेच आहे. तर जास्त वेळ लागत नाही, पाच मिनटात शिजून जाते. आणि वरती ताटावरती पाणी ठेवल्यामुळे आतमध्ये आपल्याला चटणीमध्ये पाणी टाकायची गरज नसते, त्याला पाणी सुटतं आणि खाली लागत नाही अजिबात. तर या पद्धतीने आपली ही चटणी रेडी झालेली आहे. व्यवस्थित बोंबीलसुद्धा आपले शिजलेत की नाही तुम्हाला मी दाखवते. आता खूप गरम आहे त्यामुळे हाताने न करता मी तुम्हाला सुरीने दाखवते की ते शिजलेत की नाही. आणि आपले हे बोंबील आहे बघा, व्यवस्थित हे शिजलेले. तर आपली ही चटणी आता रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने एक एक करून मी सगळा स्वयंपाक रेडी केलेला आहे. तर या पद्धतीने सुक्या बोंबलाची चटणी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी बनते.
तोपर्यंत आपली ही चटणीसुद्धा मस्त अशी रेडी झालेली आहे. सुक्या बोंबलाची ही झणझणीत चमचमीत अशी ही चटणी. तर ही कोणत्याही भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा कोणतीही भाकरी असेल ज्वारी, त्याबरोबर खूप सुंदर लागते. तर आता मी चपाती बनवणार आहे. आता डाळ भात भात तर होतोच आहे, तोपर्यंत चपात्यासुद्धा करायला घेतल्या आणि त्याही चपात्या झाल्या होत्या. आता मी ऑमलेट बनवायला घेते, म्हणजे संडेचं आज स्पेशल मेनू अशा पद्धतीने मी एक एक करून बनवला. ऑमलेट आता जसं बनवतो आपण साध्या पद्धतीत, कांदा, हिरवी मिरची, हळद, कोथिंबीर, मीठ हे सगळं टाकून ऑमलेट बनवायला घेतलं अशा पद्धतीने. आणि गरमागरम असं झाल्यानंतर लगेच मी ताट सर्व केलं. तर या पद्धतीने आजचं संडे स्पेशल मेनू रेडी झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.